हे विद्यापीठा अं, मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आपलं हे नाव आहे. तर त्या विद्यापीठाने जे आयोजित केलेला इंटर कॉलेजिएट गेम्स आहेत, त्यामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरता त्या गोष्टी आयोजित केल्या जातात आणि त्यामध्ये विद्यार्थी सहभागी होऊन त्यांची पर्सनल डेव्हलपमेंट करत असतात. तर अ, याला अ, मी ख- खूप यामध्ये खूप आनंदी आहे. विद्यार्थ्यांनी खूप चांगला परफॉर्मन्स केलेला आहे.
अच्छा.
म्हणून दिंडी लोकनृत्य आपण सादर केलेलं आहे महाराष्ट्रात.
अच्छा.
मला खूप छान वाटते की आम्ही महाराष्ट्रामध्ये जो सगळ्यात म- मोठा इव्हेंट आहे आपला दिंडी, त्याला आम्ही रिप्रेझेंट करतोय आणि आम्हाला पण ते अनुभवायला भेटतंय.
अच्छा.
हा.
बर.
आज खूप छान वाटलं, कारण शिक्षणासोबतच आम्ही ही अदर ऍक्टिव्हिटी करत आहोत.
अच्छा.
त्यामुळे आमची चांगलीच डेव्हलपमेंट होत आहे.
अच्छा.
आणि एकतर आम्ही महाराष्ट्राच्या सगळ्यात महत्त्वाच्या इव्हेंटला आम्ही रिप्रेझेंट करत आहोत, जे की आहे दिंडी.
अच्छा. बर.
आणि वारकरी सगळे झालेलो आहोत, त्यामुळे मला खूप चांगलं वाटलं.
बर.
ही संस्कृती पिढ्यानपिढ्या आपल्या महाराष्ट्रात चालून आलेली आहे, तर छान वाटलं हे करून.
अच्छा.
ब्लेस फील होते.
अच्छा.
हाँ, बहुत अच्छा लगा. लाइक मेरा पहला एक्सपीरियंस था तो मुझे काफ़ी अच्छा लगा है और काफ़ी चीज़ें सीखी है और काफ़ी अच्छा एक्सपीरियंस है सबके साथ परफॉर्म करना.
मराठवाडा कृषी विद्यापीठाचा दरवर्षी आंतरमहाविद्यालयीन युवक महोत्सव होत असतो आणि त्यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध कला प्रकारातून विद्यार्थ्यांची निवड केली जाते. यावर्षी देखील अशाच प्रकारचा महोत्सव आयोजित करण्यात आला, परंतु या संपूर्ण मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ पडल्यामुळे फार छोट्या प्रमाणामध्ये, परंतु विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी माननीय कुलगुरू साहेबांनी सर्व इथल्या प्रशासनाने एक निर्णय घेतला की विद्यार्थ्यांना ज्या आंतरविद्यापीठीय महोत्सव असतील त्यांच्यासाठी निवड चाचणी व्हावी. त्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील दिग्गज असे कलावंत परीक्षणासाठी बोलवले आहेत. आपल्या सर्वांच्या या टीमच्या माध्यमातून एक चांगला उत्कृष्ट या विद्यापीठाची परंपरा असणारा संघ निवडून या विद्यापीठाला जास्तीत जास्त पारितोषिके आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देऊन त्यांचं अ, कलाक्षेत्रामध्ये नैपुण्य दाखवण्याची ही संधी विद्यापीठाने दिलेली आहे.
अ, हे जे विद्यापीठांनी अ, महोत्सव आयोजित केलेले आहे, त्या महोत्सवातून विद्यार्थ्यांमध्ये कलागुण विकसित होतात, ते कलागुण अ, संग्रहित होतात, त्याचा विकास होतो आणि त्यांना पुढील दिशा चांगली ठरते.
चांगला विद्यापीठाचा संघ आम्ही ह्या माध्यमातून सर्व आम्ही परीक्षक जो आहोत, आम्ही त्या माध्यमातून एक चांगला संघ देण्याचा प्रयत्न करू आणि आमचा तो प्रयत्न राहील.
आज अ, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठामध्ये आंतरविद्यापीठी युवक महोत्सवासाठी निवड चाचणीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. विविध ठिकाणाहून विद्यार्थी या ठिकाणी कलाकार आलेले आहेत आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून या ठिकाणी हे महोत्सव आयोजित केलेला आहे. याच्यातून बरेचसे विद्यार्थी घडतात आणि त्याच्यामुळे मुला विद्यार्थ्यांना चालना मिळते. सर्व आलेल्या विद्यार्थ्यांचं मी अ, हार्दिक स्वागत करतो.
त्यांचं स्वागत करतो एक माजी विद्यार्थी या नात्याने.
युवक महोत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थी घडतात. खरं तारुण तारुण्याची व्याख्या काय आहे, तर ज्यामध्ये तेजस्विता, तत्परता आणि तन्मयता असते तो खरा तरुण असतो. होमोंनी फार सुंदर ओळीमध्ये आजच्या तरुणाईचं वर्णन केलं की त्या तिथे तिथे आसवांना खंड नाही, त्या तिथे तिथे विस्तवात बंड नाही. तर तरुण उठून पेटून उठला पाहिजे आणि युवक महोत्सवाच्या माध्यमातून अनेक कलाकार, राजकारणी घडलेले आहेत. उदाहरण आहेत, खूप सुंदर सुंदर उदाहरण आहेत. या युवक महोत्सवाच्या माध्यमातून परीक्षक गण आहेत आणि चांगले परीक्षक गण असल्यामुळे चांगले विद्यार्थी निवडून निश्चितच विद्यापीठाला येणाऱ्या युवक महोत्सवामध्ये पारितोषिक भेटेल या अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
पीठाचं मी हार्दिक अभिनंदन करते आणि सर्व मुलांना आधी मी शुभेच्छा पण देते. आणि सगळ्यात महत्वाचं एक सांगू इच्छिते की युथ फेस्टिवल हे खरं तर युवकांसाठी फार मोठं व्यासपीठ आहे, कारण एक त्यांचा जे व्यक्तिमत्व विकास म्हणतो आपण तो मुलांमध्ये तो इथूनच घडतो आणि त्यांची खरं तर ही पहिली पायरी असते, इथून सुरुवात होते. शाळेत ते गॅदरिंग करतात, परंतु ज्यावेळेस युवक होतात तेव्हा त्यांच्या मनाचा अंदाज येत नसतो, पण ह्या कलेच्या माध्यमातून मुलं घडतात आणि ती व्यक्ती कसं व्यक्ती म्हणून कशी घडतील हे त्यातून दिसून येतं. आणि कला ही समाज कला हा समाज मनाचा आरसा आहे, त्यामुळे व्यक्ती आणि युवक हे घडणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक कॉलेजमध्ये गॅदरिंग होणं आवश्यक आहे आणि प्रत्येक विद्या विद्यापीठामध्ये गॅदरिंग होणं किंवा युवक महोत्सव होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण मुलांना हे व्यासपीठ महत्वाचं आहे. कारण शिक्षण महत्वाचं जसं आहे तसंच तुमचा सर्वांगीण विकास होणं हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. म्हणून युवक महोत्सव होणं गरजेचं आहे. आणि कला तरंग हे घेतात, कृषी तरंगमध्ये वेगवेगळे त्यांचे काय म्हणतात जॉनर्स आहेत आणि वेगवेगळे भरतनाट्यम वगैरे, संगीत, म्युझिक, नाटक सगळं होतंय. आणि त्यासाठी सगळ्या मुलांना, विद्यार्थ्यांना शुभेच्छा. आणि जे प्राध्यापक, जे कर्मचारी इथे काम करतायत त्या सगळ्यांचं मी आभार मानते आणि त्यांना अभिनंदन की त्यांनी खूप छान ते सगळेजण मिळून काम करतात आणि मुलांसाठी वारंवार असंच काम करत राहा. आणि इथल्या मुलांना शुभेच्छा देते की प्रत्येकाने बेस्ट द्या, की आपल्याला वर जायचंय, इंद्रधनुष्यपर्यंत जायचंय आणि त्या बेस्ट मधनं आपल्याला तुम्हाला नुसतं परभणी किंवा वनामकृवेला नाही तुम्हाला प्रेझेंट करायचंय, तर भारताला रिप्रेझेंट करायचं आहे. त्या दृष्टीने तुम्ही स्वतः घडा, घडवा, इतकंच मी बोलू इच्छिते.
निमित्ताने विद्यार्थ्यांमधले जे अंगभूत कलागुण आहेत त्याच्यासाठी विद्यापीठाने हा एक जो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे आणि आदरणीय कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी सर हे अशा उपक्रमांना नेहमीच पाठबळ देत आलेले आहेत. मला वाटतं या विद्यार्थ्यांसाठी ही खूप मोठी पर्वणी आहे आणि जी निवड समिती वेगवेगळ्या क्षेत्रांसाठी निवडलेली आहे ती पण खूप काळजीपूर्वक निवडलेली आहे आणि या निमित्ताने एक चांगली टीम या युवक महोत्सवासाठी जाईल असा विश्वास वाटतो.